झालेली तिसरी T20 match यामध्ये इंग्रजांनी भारताला हरवलं. वरुण चक्रवर्तीने सर्वाधिक 5 विकेट घेतल्या आणि काहीसा इंग्रजांच्या धावसंख्येला आवर घालण्याचा प्रयत्न केला, परंतु भारताच्या फलंदाजाने विस्फोटक फलंदाजी करण्याच्या नादामध्ये मात्र सर्वाधिक विकेट मात्र विकेटवरती विकेट, विकेटवरती विकेट गेल्या. हार्दिक पांड्याने काहीशी 40 रनापर्यंत मजल मारली, परंतु बाकीच्या फलंदाजांनी मात्र साथ न दिल्यामुळं भारताला मात्र 26 रनांनी मात्र पराभव पत्करावा लागला. एक छोटीशी हायलाईट बघूया. इंग्लंड मैदानामध्ये उतरला पहिल्यांदा फलंदाजीसाठी. सर्व 20-20चे मॅच झाल्या, त्यामध्ये इंग्लंडच पहिल्यांदा मात्र फलंदाजीसाठी उतरला. पुन्हा मात्र साल्ट आणि डकेट मैदानामध्ये उतरला, परंतु हार्दिक पांड्याच्या गोलंदाजीवरती अवघ्या 7 बॉलवरती असताना अभिषेक शर्माकडं साल्टचा कॅच गेला. अवघ्या 5 रनावरती त्याची खेळी संपुष्टात आली. नंतर कप्तान जॉस बटलर मैदानामध्ये उतरला. मग मात्र सर्व बॉलरची मात्र आपल्या इंडियन बॉलरची धुलाई केली ह्या इंग्रजांनी. अखेर जॉस बटलरने 22 बॉलमध्ये 24 रन केले, एक छक्का एक चौका मारला, परंतु वरुण चक्रवर्तीने जॉस बटलरला सॅमसनकडे कॅच देण्यास भाग पाडलं. मग हॅरी ब्रुक मैदानामध्ये उतरला व रवी बिश्नोईने त्याला मात्र बोल्ड केलं. नंतर लिव्हिंगस्टोन मैदानामध्ये उतरला आणि मग मात्र डकेट आणि लिव्हिंगस्टोनने भारतीय बॉलरचा चांगला समाचार घेतला. डकेटने 51 रन केले, 2 छक्के 7 चौके मारले, परंतु अक्षर पटेलच्या गोलंदाजीवरती अभिषेक शर्माकडे मात्र डकेटचा कॅच गेला, परंतु त्यांनी त्याचं काम मात्र संघासाठी केलं. लिव्हिंगस्टोनचं देखील तसंच झालं, 43 रनाची पारी खेळला. अवघ्या 24 बॉलमध्ये 43 रन केले, 5 छक्के मारले, सर्वाधिक छक्के मात्र लिव्हिंगस्टोनने मारले. अवघा एक चौका मारला, 24 बॉलमध्ये 43 रनाची पारी खेळला, परंतु हार्दिक पांड्याने त्याला ध्रुव जुरेल कॅच देण्यास भाग पाडलं. बाकीचे जे खालचे गोलंदाज होते त्यांनी कुणी 10 रन केले, कुणी 3 रन केले आणि 171 रनापर्यंत मात्र चांगली धावसंख्या केली. मग नंतर भारतीय फलंदाज मात्र मैदानामध्ये उतरला. संजू सॅमसन, अभिषेक शर्मा. सॅमसन पुन्हा मात्र 6 बॉलमध्ये असताना 6व्या बॉलवरती 3 रनावरती असताना जॉफ्रा आर्चरच्या गोलंदाजीवरती आदिल रशीदकडे कॅच दिला. पुन्हा विस्फोटक फलंदाजी करण्याच्या नादामध्ये आडामधडाम फलंदाजी केली असं म्हणावं लागेल. आणि तिथंच मात्र भारतीय फलंदाजी ढेपाळली. अभिषेक शर्मा देखील ब्रायडन कार्सच्या गोलंदाजीवरती जॉफ्रा आर्चरकडे कॅच गेला आणि इथंच मात्र 24 रनावरती मात्र खेळी संपुष्टात आली. 5 चौके मारले होते. सूर्यकुमार यादव देखील कप्तान मैदानामध्ये उतरला, परंतु एक चौका एक छक्का मारला, परंतु आडापाटा मारण्याच्या नादामध्ये मार्क वूडच्या गोलंदाजीवरती साल्टकडे कॅच गेला. काहीशी संयमी खेळी खेळायला पाहिजे होती कप्ताननी, मात्र ती कप्तानकडून खेळी झाली नाही. टिळक वर्माने मागच्या मॅचमध्ये चांगली खेळी केली होती, परंतु एक छक्का एक चौका मारला होता, परंतु आदिल रशीदचा बॉल मात्र समजलाच नाही टिळक वर्माला आणि टिळक वर्मा बोल्ड झाला. नंतर हार्दिक पांड्या, वॉशिंग्टन सुंदरने काहीशी खेळी खेळण्याचा प्रयत्न केला. सुंदर देखील मात्र 15 बॉलमध्ये 6 रन केले. जॅमी ओव्हरटनने मात्र आउट केलं. हार्दिक पांड्याला देखील जॅमी ओव्हरटननेच आउट केलं. जॉस बटलर कॅच केला, परंतु काहीशी समाधानकारक खेळी करण्याचा प्रयत्न केला. 40 रन केले, 2 छक्के 1 चौका मारला. नंतर जे फलंदाज येणार होते गोलंदाजच होते. अक्षर पटेलने सर्वाधिक धावसंख्या 15 रन केले. त्यानंतर मात्र कोणालाही 10 रनापर्यंत मजल मारता नाही आले आणि मग मात्र रवी बिश्नोई, वरुण चक्रवर्ती हे not out राहिले. अखेर 171 रनापर्यंत मात्र भारतीय संघ पोहोचला नाही. 26 रनांनी मात्र इंग्रज विजयी झाले आणि आज मात्र भारताचा पराभव झाला. हार आणि जीत चालूच राहते, परंतु एक कडवी झुंज भारताने देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये भारत मात्र यशस्वी झाला नाही. आजची होती एक छोटीशी हायलाईट.